रॅक आहे, या रॅकमध्ये माळा, दिवे, डेकोरेशनचं सामान, याच्यात सगळ्या सिरीज आहेत, म्हणून त्यामध्ये तसं लिहून ॲक्च्युली आणलं होतं तेव्हापासून तसंच ठेवलं आहे. मी असे पॅकिंग केले होते आणि मग म्हटलं की हे सेफ आहे, ते असेच राहू देऊ, हे असंच राहू द्यावं. आणि श्री स्वामी समर्थ मंडळी, आज आहे सर्व पितरी अमावस्या, पण आमच्याकडे यावेळेला नाही आहे, कारण कोणी गेलं त्या वर्षी करता येत नाही. आमच्याकडे डेथ झाली होती, सो नाही करता येत. आता आमचं हे रिकामं झालेलं आहे आणि आता इथे आपण आपल्याला झेपेल साजेल असं डेकोरेशन करणार आहोत. सो मी तुमच्यासोबत सगळं शेअर करते. हे सगळं रिकामं झालेलं आहे. इथे आपण पडद्याचा रॉड लावू, मग मागे काय करायचं आहे बघूया. या आमच्या पायऱ्यात देवघर म्हणजे अभिज्ञा त्याच्यावर नाही उभं राहायचं, ते पुसलं आहे ऑलरेडी. थांब आता, त्याला ओल्याने पुसायचं नाही जास्त, हां, कारण लाईटिंग लागली आहे, लाईटिंग खराब होऊन जाईल ना ती पूर्ण. तू थांब थोडीशी. सो हे असं आहे आणि आज आमचे देव शिफ्ट झाले आहे इकडे. आज हे पूर्वेकडे तोंड करून आहे. रोज हे तुला मी म्हणते तिथे चढू नको, ऐकत जा ना बेटा, काहीच फायदा नाही आहे मग. सो आता हे सगळं आपण करूया, कसं काय जमतं त्या हिशोब. सो इथे आपण करतो आहे तयारी. दिसतंय तुम्हाला, हा पडदा माझ्या नंदेनी आणून दिला काल, खूप सुंदर आहे आणि त्याच्या बाजूला आपल्याला जागा रिकामी होती, सो हीच नेट हवी होती, ही अनायसे घरात सापडली. आता या नेटवरून आपल्याला प्रकाशाचा पण काय म्हणतात त्याला इश्यू येणार नाही, कारण इथून थोडासा उजेड येईल, इकडनं पण थोडं उजेड येईल आणि याच्यासोबत याचं कॉम्बिनेशन खूप छान दिसतंय. ही जी शॉल म्हणूया आपण, ही माझ्या नंदेनी आणून दिली आणि याच्यावर इतकं सुंदर वर्क आहे, याची मला किंमत नाही माहिती, कारण ही तिला मंदिरातून भेट मिळाली आहे. सो मी तिला म्हटलं मला आणून दे, तर तिने सेम येल्लो कलर होता तिच्याकडे, तिने मला ही आणून दिली. कलर खूप सुंदर आहे, म्हणजे एक तो पडदा टाकला आणि आता फक्त आम्ही लाईट्स लावू आणि थोडंफार आम्हाला जे जे करायचं आहे. इकडे फ्लावर्सचं डेकोरेशन. हां, अभिज्ञाचं आहे.
अजून अशा डिझाईन आहे, अजून सॉफ्ट सॉफ्ट अशा ज्या तुम्हाला असं दिसतंय ना पर्पल पर्पल, ते खूप ब्युटिफुल आहे. अजून आपण याला पिंक पण म्हणू शकतो, डार्क
पर्पल आहे तो, पिंक नाही.
पण पिंक पण म्हणू शकतो, डार्क पिंक, पण हा पर्पल आहे. तर हे व्हाईट कपडा पण मॅच झालाय, तर खूप
हे सगळं माझं इंदोरचं मटेरियल आहे मैत्रिणींनो, आणि खूप छान होतं तिथे सगळं, आमची तुम्ही बघतच होते. आणि इथे पण आम्ही आता सगळं छान करणार आहे. आता मी हे म्हणणारच नाहीये की इथे छान नाही आहे, इथे पण सगळं छान आहे आणि छानच करणार आहे. आता तुम्हाला दिसेल मी कसं छान करते ते. सो स्टे कनेक्टेड, जसं जसं होईल तसं तसं मी तुमच्यासोबत शेअर करते.
हा असे छोटे छोटे हार असतात, ते आम्ही
आम्ही आता आलेलो आहे, जाऊ दे, डीमार्टला जस्ट आम्ही आलेलो आहे. हे आहे नागपूरचं बेलतरोडीचं डीमार्ट, SOS स्कूलच्या याच्यात आहे. घरी तर खूप बडबड करते. आम्ही आलो आहोत डीमार्टला आणि डीमार्टचे रेट आणि बाकीचे रेट आपण आपल्या चॅनलच्या मार्फत तुम्हाला नक्की त्याचा हे सांगूया ना. अभिज्ञा, सांग.
मी नाही सांगणार.
का? अभिज्ञाचं किंडर जॉय पडलं, that's why she is upset. So इथून गेल्यानंतर तुम्हाला नवरात्राचं पूर्ण डेकोरेशन जे व्हायचं आहे ते करू आपण, ते सगळं शेअर करेन तुमच्यासोबत. आज आता शाळा नाही आहे, उद्या पण शाळेला सुट्टी आहे. सो 2 दिवसात.
आई, उद्या आहे का मला?
तुला नाही आहे, मला सुट्टी आहे उद्या.
मग उद्या तू
सो हॅलो एव्हरीवन, आता आम्ही आलो आहे महालात आणि बघू शकता तुम्ही, हा गाडी चालवतो आहे. डीमार्टची सगळी हे होतं पिशव्या त्या घरी ठेवल्या आणि आमच्या घरापासून मामी किती टोक आहे. आम्ही ॲक्च्युली दिव्यावरची पायली जी असते ना ती घ्यायला आलो, कारण आता त्या घरी तर होती पायली, पण पायलीची गरज पण पडत नव्हती, कारण ना एक सेपरेटच खोली होती, तिथे हवा जात नव्हती, काही नाही. इथे कसं दोन्ही तिन्हीकडनं गॅलरी आहे, सगळ्या दारातनं हवा येते, सो ती नीडेड आहे एकदम. या या रोडनी चालला तर लवकर पोहोचू. चल चल चल. लग्नाच्या आधी मी यायची ह्या रोडनी. आता आम्ही चाललो आहे इतवारीमध्ये, म्हणजे आता आयचित मंदिरापासून पुढे आलेलो आहे. सो आम्ही आलो होतो इथे नागपूरचं जे मेन मार्केट आहे इतवारी. इतवारी आमच्या घरापासून बरंच लांब आहे. इथे खूप मोठं मार्केट आहे. इथून आम्ही ॲक्च्युली गेलो ते आयचित मंदिरकडनं, लाल गंजकडनं गेलो होतो. इथे बघा नारळाचं मोठं मार्केट आहे, पण मजा अशी झाली की मी नारळाच्या मार्केटच्या तिथे गेली, पण ते लोक सुटे नारळ देत नाही. सो मला तर 4-5च नारळांची गरज होती, सो तिथून नाही घेता आले. यानंतर इथे एक किराणा ओळ आहे. किराणा ओळीतून तुम्ही शेवटपर्यंत जेव्हा येता तेव्हा हा एक पॅरलल रोड तुम्हाला दिसतो आणि इथे एक खूप मोठं मार्केट आहे. बघा, सगळीकडे किराण्याचं दुकान आहे, तेल, सगळं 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 ऑल ओव्हर किराणा. त्यानंतर सरळ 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 जेव्हा आपण जातो तर असंच पूर्ण मार्केट आहे दोन्ही बाजूला आणि हे होलसेल मार्केट आहे. इथूनच तुमच्यापर्यंत दुसरीकडे माल पुरवला जातो आणि मग तो आपल्यापर्यंत येतो. कोणी कोणी इथे येऊन पण किराणा घेतो. यानंतर
आय रे, पाहो टोपल्याचा बाजार पाहो. टोपले टोपले टोपले, 10 रुपयात एक टोपला. बँडाचा बाजार वा बँडा.
डमरू घ्यायचा आहे का?
हा.
डमरू पाहायचं का? हो, ही आहे. सो आता आमचं चाललं आहे दिवस पूर्ण याच्यातच चालला आहे आज, कारण एका वेळेला एक काम नाही, आम्ही 10 कामं करतो. त्याच्यामुळे आमचं मध्येच आम्ही किराणा आणायला गेलो. तर हे आता लाईटिंग फायनल राहिलं आहे. इथे जागा झाली आहे आता आमची. इथे आमचं साहित्य झालं आहे ठेवून. आता आपण देवीचं जे आसन आहे, लक्ष्मी आणि बालाजीसाठी आणलं आहे, ते मी तुम्हाला शो करते. बघा, तुम्हाला कसं वाटतंय मला सांगा. आसन आणि याच्यावर लक्ष्मी बालाजीचं हे आसन आहे आणि याच्यावर आपण ही अशी एक वाटी, ही तर आमच्या लक्ष्मीच्या टाकासाठी ठेवलेली आहे आणि अशी एक वाटी याच्यात चांदीची वाटी राहील आणि दुसरं यासाठी दोन अशा सारख्या वाट्या मला शोधायच्या होत्या, पण आईकडे ते आहेत, तर त्या आता आपण घेऊन येऊ आणि यात त्यात लक्ष्मी आणि बालाजीला बसवूया. आणि आता याच्यासाठी आपण हे कापून घेऊ आणि आसन बनवू. ओके, सो हे आपलं लक्ष्मी बालाजीचं आसन तयार झालेलं आहे. यावर आपण असा मखमली छान हे टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही आसन, आणि यावर ते विराजमान होतील. आणखीन वरती घे, आणखीन वरती घे, वरती घे, उंच घे, ते तसं चांगलं नाही दिसत आहे. तो इथे बघू शकता, अशा पद्धतीने आमचं सगळं तयार झालेलं आहे. इकडला जो चौरंग ठेवला आहे ना छोटा, इथे आम्ही छोटे छोटे, ॲक्च्युली मोठा फोटो आहे गजानन महाराजांचा, तो इथे ठेवू, कारण की याच्यावर तेवढं मावणार नाही. आणि तिथे पण हे करू. आता बघूया, तुम्हाला उद्या दाखवेनच. हे वेल्वेटचं कापड आहे. याला ॲक्च्युली करायचं होतं सुंदर असं लेस लावून, लेस वगैरे आणली होती, पण मला वेळ नाही मिळाला करायला, सो राहिलं ते. बाकी हे असं दिसतं आहे. इथे आमचा आर्च होता, तो इकडे आणताना ना राहून गेला, काय म्हणतात त्याला, त्याला परत तयार नाही करता आलं, कारण ते सळाकीचं. सो हा आहे नवरात्राचा पहिला दिवस. दारातची रांगोळी, लक्ष्मीची पावलं आणि रांगोळी दिसते आहे तुम्हाला.
उंबरठ्यावर लेपन केलं आहे हळदीचं आणि इथे मी लागली आहे नैवेद्याला, स्वयंपाकाला, कारण पटापट नैवेद्य करायचा आणि त्यानंतर पुढे पूजेसाठी मला बाबांची मदत करायची होती, कारण देवींना सगळं विराजमान करण्यासाठी, त्यांचे वस्त्र त्यांना नेसवून देण्यासाठी वगैरे मदत हवी असते आणि आमच्या इथे खूप सोहळ्यात असतं ते. सो हे माझं कोरं ब्लाऊज आहे आणि जो पेटीकोट असतो तो सुद्धा सॅटिनचा असतो आणि साडी सिल्कची. तर त्या आमच्या वेगळ्याच साड्या काढून ठेवलेल्या असतात, त्याच साड्या आम्ही नेसू शकतो. सो इथे आमच्या इथे धान्य फराळ असतो. धान्य फराळामध्ये मी आज करते फ्लावरची भाजी, फुलकोबीची, आणि त्याच्यामध्ये काहीच नाही, फक्त टोमॅटो आणि मिरची घालून, हिंग, जिऱ्याची फोडणी घालून, हळद आणि साधं आपलं तिखट. त्यानंतर पिठलं असतं. धान्य फराळामध्ये पिठल्याचं महत्त्व आहे आणि ते असतं, ताक असतो. त्यानंतर तांदूळ असतात. तांदूळ म्हणजे पिवळा भात म्हणू शकता समजण्यासाठी, पण पिवळे तांदूळ, त्याला भात म्हणत नाही, तांदूळ म्हणतात. आणि दशमीचं जे असतं त्या दशमी दूध आणि पाणी एकत्र करून मिक्स करून मग त्याला भिजवलं जातं आणि नंतर त्याच्या दशम्या केल्या जातात. सो तुम्ही तिखट मिठाच्या दशम्या पण करू शकता आणि या पण करू शकता. तिकडे पिठलं झालेलं आहे. ॲक्च्युली ना हे गंज या कढया या सगळ्या माझ्या सासूबाईंच्या आहेत. मला हे आता सगळं खराब झाले आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये मला त्याचं जे ब्लॅकिश झालं आहे ना ते निघत नाही. सो आम्हाला हे सगळं बदलायचं आहे. हळूहळू मे बी मी एक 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 गोष्टी आता बदलेन आणि मग तुमच्यासोबत शेअर करेनच. आणि इथे पिठलं झालं आणि तांदूळ झाले. त्यानंतर पटापट दशम्या करायला घेतल्या, कारण नवरात्रामध्ये ना इतकं फास्ट करायचं असतं. आता आज तर घटस्थापना होती, सुट्टी होती शाळेला आमच्या, पण उद्यापासून काही सुट्टी नसणार आहे आणि सो फास्ट करावं लागेल. नवरात्राची पुढची जी क्लिप आहे सगळं ते मी तुमच्यासोबत दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करेल, कारण हा व्हिडिओ कनेक्टेड आला आहे 2 आणि 3 तारखेचा सकाळचा. सो पुढचं मी तुमच्यासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. हा ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. अगदी सहज आणि सरळ जे आपलं आयुष्य सुरू असतं त्यातल्या मी रोजच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. मी काही खूप टेक्निकली खूप हुशार नाही आहे किंवा खूप असं सगळंच आपल्याला जमतं असं नाही आहे, पण आपल्यापुरतं आपल्याला सगळं व्यवस्थित जमतं आणि ते मी करते. तुम्हाला जर हे ब्लॉग्स आवडत असतील, मी माझी संस्कृती आणि माझी परंपरा, माझ्या घरच्या प्रथा, माझ्या घरच्या रूढी जपत तुमच्यापर्यंत जे काही पोचवण्याचा प्रयत्न करते, जर का तुम्हाला ते आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. कारण काय आहे ना, भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये किंवा नागपुरामध्ये प्रत्येक आपण असं म्हणू की जितक्या व्यक्ती तितक्या प्रवृत्ती, तर तशाच तितक्या संस्कृती आणि तितक्या प्रथा आहेत. सो प्रत्येक ठिकाणी काहीतरी निराळा आहे, प्रत्येक ठिकाणी काहीतरी वेगळेपणा बघायला मिळतो. सो हाच वेगळेपणा आमच्यातून तुम्हाला जाणवत असेल किंवा आमच्याकडे काहीतरी वेगळं असेल, तुमच्याकडे आणखीन काही वेगळं असेल, तर या गोष्टी खरंच एकमेकांपर्यंत पोहोचवणं किती चांगलं आहे की प्रत्येक घरामध्ये काहीतरी निराळं असतं, प्रत्येक घराची काहीतरी आपली आपली एक प्रथा असते, पूर्वापार चालत आलेली सगळ्या रीती परंपरा असतात आणि त्या जपत आपण आज पुढे जातो आहे. खरं तर हाच वारसा पुढच्या पिढीला देण्यासाठी अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात. उद्या आपण जरी नाही राहिलो तरी या व्हिडिओमार्फत प्रत्येक गोष्ट मुलांपर्यंत यूट्यूब पोहोचवेल हा आनंदच आहे. त्यामुळे यूट्यूबचे खूप खूप आभार आणि या यूट्यूबमुळे कितीतरी गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. त्यामुळे अशाच गोष्टी शिकत राहू आणि आनंदात राहू. जय मा जगदंबा, जय गोविंदा.